गँगटॉकला जातानाच्या वाटेवर आता एक हॉटेल आहे मध्येच. आणि बघा इथे एक फ्रूट आंबट आहे खूप, 10ला 6 सांगितले. मी म्हटलं एक टेस्टला घेऊया, खूप खूप आंबट आहे. आता त्या इथे आम्ही जेवण करणार, म्हणजे लंच करणार आणि पुढे गँगटॉकला निघणार. बघू आता जेवण काय आहे ते. मी तर एक व्हेज मोमोज सांगितलेत आणि आता एक नेपाळी थाळी बघूया काय आहे कसं आहे. सेवन सिस्टर वॉटरफॉल आहे हा, मला गँगटॉकला जाताना लागला आहे. तर 5, 4:45 झालेत. आता गँगटॉकला मी पोचलो आहे. हॉटेलवर जाणार, अगोदर फ्रेश होणार आणि मग MG मार्केटमध्ये थोडंसं फिरणार, शॉपिंग वगैरे बघू आणि काही नवीन असेल तर ट्राय करणार. तर व्हिडिओ आता इथेच मी थांबवते आणि आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. गँगटॉक सिटी आहे. पोचतो आम्ही आता गँगटॉक सिटीला. थोड्याच वेळात आम्ही आता आमच्या हॉटेलवर पोचू. आजची रात्र तिथे राहणार आणि उद्या आम्ही दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत. कुठे सायली? कुठे उद्या?
Peling.
Peling म्हणून ठिकाण आहे, तिथे आम्ही एक दिवस तिथे राहणार आहोत. 27 आणि 28. 29ला आमचं फ्लाईट आहे 11:30चं. आमचं गँगटॉकचं हॉटेल बघा. सेकंड टाईम आलो आहे आम्ही. छान आहे आजचं पण हॉटेल. हे पण जैन ग्रुपचंच आहे. पूर्ण दिवस गेला आमचा लाचुंगवरून गँगटॉकला यायला.
इथून आहे
कुठे?
MG market.
बघू दिसतो व्ह्यू.
उघड बघ, ग्राउंड फ्लोर आहे हा.
सगळे थकले होतो आम्ही आज.
धुकं आहे का धूर आहे
बापरे, धुकं आहे धुकं, काही दिसत नाही बाहेर,
असं वाटत तर नाही. काय नाही.
काही दिसतच नाही घरं. ए बारीक कसं करायचं, नाही होत.
ताट घेऊन ठेवायला
आता एक good morning.
Good morning. आम्ही निघालो आता गँगटॉक टू पेनिंग. गँगटॉकच्या नंतर सेकंड पॉप्युलर सिटी किंवा सिटीच आहे म्हणा, शहर आहे ते पेनिंग आहे. पेनिंगला आम्हाला दोन ब्रिज बघायला मिळतील, ग्लास आणि एक रोप वे मिळाला तर.
Rope bridge.
Rope bridge मिळेल की नाही मला माहीत नाही, पण ग्लास ब्रिज तर मिळेल.
आणि 2 दिवस स्टे आहे तिकडे आमचा, 2 नाईट.
आणि
आणि तिथूनच आम्ही डायरेक्ट बागडोगराला जाणार फ्लाईटसाठी 29thला. आणि
तिकडे एक लेक आहे, लेक, त्याचं नाव असं हिंदीमध्ये ट्रान्सलेट होतो, लेडी इथे येऊन बस,
O ladies
ओ लेडी सिटिंग, सीट आहे ना, हां, ते एक लेक बघायचं आहे. म्हणजे त्यांचा तो विशिंग वेल म्हणतात तसा तो आहे. म्हणजे तुमचे काही इच्छा असतील तर त्या लेकला गेल्यावर पूर्ण होतात.
सगळीकडे लेक तसेच आहेत.
हां, बुद्धिझममध्ये आहे तर
हां, याला गेलो आपण लाचुनला पण तसाच तो लेक होता. ते आपले विश बोलायचं आणि मग
ते दाखव ना सायली त्यांना.
सुरुवातीचे 2-3 दिवस तर खूप खूप थंडी, बापरे
दोन दिवस खूपच थंडी होती.
खूपच थंडी. त्याच्यामुळे आमचे ते 2 हे पण कॅन्सल झाले. तर आज बघूया काय पेलिंग, तर पेलिंग एक्सप्लोर करणार आज आम्ही.
आज आम्ही शर्ट घातले बघा,
आज थोडंसं कमी केलं आहे स्वेटर वगैरे.
स्वेटर कमी करून टाकले.
<laughs> आता आज ऑन the way जे काय असतील स्पॉट ते करणार आणि उद्या पूर्ण फिरणार आणि परवा अर्ली मॉर्निंग आम्हाला निघायचं आहे. चला बाय. एक आम्ही आता नर्सरीमधून ना एक छान असं फुलं वाटलं म्हणून झाड घेतलं आहे मुंबईला घेऊन जायला. बघू जगतं का, छान दिसतात फुलं बघा. आता पेलिंगच्या वाटेवर आहोत आम्ही. तशी भरपूर फुलं पण आम्हाला मिळाली आहेत. सगळे आम्ही थोडे थोडे जसे जसे मिळतील तसे आम्ही आमच्या हॉटेलवर नेऊन ठेवलेली आहेत. तर 2 दिवसानंतर आम्ही ते आमच्यासोबत फ्लाईटने घेऊन येणार आहोत मुंबईला.
गँगटॉकवरून पेलिंगलासुद्धा भरपूर वेळ गेला आमचा. संध्याकाळ, प्रत्येक ठिकाणी संध्याकाळ व्हायची आम्हाला सकाळी निघालो की. मग नेक्स्ट डेला तो पॉईंट एक्सप्लोअर करायचा. चला तर आम्ही पोचू थोड्या वेळाने पेलिंगला. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.